पुढील चार दिवस महाराष्ट्रासाठी धोक्याचे असणार आहेत. महाराष्ट्रावरती मोठं संकट कोसळलं असून ढगफुटी सदृश्य पावसाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांमध्ये ढगफुटीचा गंभीर इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रावरती हे मोठं संकट कोसळलं आहे. काळे व पसरट ढग तयार होऊन मुंबईकडून हे ढग आठ जिल्ह्यांना धडकणार.
महाराष्ट्रातील या आठ जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात ढगफुटीचा धोका निर्माण झालेला आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान खात्याकडून आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रासाठी हे चार दिवस मोठे धोक्याचे असणार आहेत. सुट्टीवर गेलेला पाऊस आता पुन्हा परतलाय. पावसाने थोडी विश्रांती घेतली होती, परंतु आता पावसाची सुट्टी संपून पावसाने मोठ्या प्रमाणात आगमन केलेलं आहे. आता पडणाऱ्या पावसाची तीव्रता जास्त आहे, त्यामुळे ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होऊन पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. गेल्या पाच वर्षामध्ये जे घडलं नाही ते आता जून महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये घडणार. बऱ्याच शेतकऱ्यांची झोप उडणार, घरावरील पत्रे उडणार, झाडावरील फांद्या पडणार, वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस महाराष्ट्रातील या आठ जिल्ह्यांमध्ये पडणार. आत्ताच थोड्या वेळापूर्वी पावसाची तीव्रता वाढली असून पुणे परिसरातील काही भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाची तीव्रता एवढी आहे की फक्त थोड्याच वेळामध्ये या पावसाने पूर्ण पुणे परिसरामधील रस्त्यांवर पाणी आणलंय. त्यामुळे हवामान खात्याकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मान्सून पूर्व पावसाने तर महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला, परंतु आताचा येणारा हा पावसाळा महाराष्ट्रातील या आठ जिल्ह्यांसाठी धोक्याचा ठरणार आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होणार असून धोक्याचा गंभीर इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलाय. तसेच नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पावसाची तीव्रता ही वाढतच राहणार आहे. पावसाची बरसात सुरू होईल आणि ही तीव्रता वाढतच राहील. पुढचे चार दिवस हे महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांसाठी धोक्याचे असणार आहेत. महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने सांगितलेल्या भागांमध्ये काळे पसरट ढग तयार होऊन ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होण्याची दाट शक्यता आहे आणि हे ढग मुंबईकडून सरकत या आठ जिल्ह्यांना येऊन धडकणार आहेत. त्यामुळे या आठ जिल्ह्यांमध्ये मोठा पाऊस पडून ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होणार. तुमच्याही जिल्ह्याचं नाव या आठ जिल्ह्यामध्ये असेल तर नागरिकांनो तुम्हालाही सतर्क राहणं गरजेचं ठरणार आहे, कारण या पावसाची तीव्रता जास्त असल्यामुळे नागरिकांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागू शकतं. त्याचबरोबर या पावसामध्ये विजांचा कडकडाटही पाहायला मिळणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे हे संकट महाराष्ट्रावरती ओढवलं आहे.
जून महिन्यामध्ये पाऊस पडणार म्हणून नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं, परंतु जून महिन्यामध्ये पडणारा हा पाऊस भयानक पूर परिस्थिती निर्माण करणार आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झाले. त्याचबरोबर शेतकरी वर्गाला देखील काळजी लागून राहिली आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये या पावसाबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नेमका कोणत्या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ऐन उन्हाळ्यामध्ये आपण अवकाळी पाऊस पाहिला, आपल्याला गारवा भेटला, परंतु आत्ताचा पडणारा जूनचा पाऊस यामुळे महाराष्ट्रातील रस्त्यांवर नद्या वाहताना पाहायला मिळणार. भयानक पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे, कारण या पडणाऱ्या पावसाची तीव्रता ही जास्त आहे. केरळमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात सुरूच आहे. अरबी समुद्रात सुद्धा नैऋत्य मोसमी पावसाचं वातावरण तयार होत असून कमी दाबाचा पट्टा कायम आहे. त्यामुळे मुसळधार पावसाची दाट शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. प्रशासनाने आदेश दिले आहेत की नागरिकांनी कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका. ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होणार आहे, त्यामुळे नागरिकांना आधी सरकारकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पूर्वेकडून वाहणाऱ्या नद्यांवरील धरणे तुडुंब भरली आहेत. धरणातून नदीपात्रात मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. पुढचे चार दिवस हे महाराष्ट्रातील या आठ जिल्ह्यांसाठी धोक्याचे असणार आहेत. अतिवृष्टीचा धोका मोठ्या प्रमाणात असणार आहे. काळे पसरट ढग तयार होऊन ढगफुटी सदृश वातावरण या जिल्ह्यांमध्ये निर्माण होत असल्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. मान्सून सध्या श्रीलंका ओलांडून अरबी समुद्रातून भारताच्या दिशेने वेगाने सरकत असून मुंबईकडून हे पावसाचं वारं महाराष्ट्रातील या आठ जिल्ह्यांकडे वाहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील या आठ जिल्ह्यांमध्ये ढगफुटीचा धोका मोठा आहे. चला तर मग पाहूया कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगफुटीचा सर्वात मोठा धोका निर्माण होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे, कारण पुढचे चार दिवस मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अंदाज हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही जर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला देखील जास्त काळजी घ्यावी लागेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पावसाची तीव्रता जास्त असणार आहे, त्यामुळे कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका. सातारा जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होणार आहे. सुट्टीवर गेलेला पाऊस परत आलाय आणि सातारा जिल्ह्यातील घाट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसणार आहे. सातारा जिल्ह्यातील घाट परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. सातारा जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे, त्यामुळे सातारा जिल्ह्यातील नागरिकांना काळजी घ्यावी लागेल. पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची भयानक बरसात होणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार. पुणे जिल्ह्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुणे जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे.
मुंबईकडून हे पावसाचं वारं सर्वात प्रथम पुणे जिल्ह्याला येऊन धडकणार असून पुणे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आधीच मान्सून पूर्व पावसाने धुमाकूळ घातला होता, परंतु आताच्या जून महिन्याच्या पावसामुळे पुणे जिल्ह्यातील नागरिकांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार, कारण या पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र कायम असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडून रस्त्यांवर नद्या वाहताना पाहायला मिळतील. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळणार आहे. ढगफुटी सदृश वातावरण मुंबई जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस मुंबईमध्ये पाहायला मिळेल. या पावसाची तीव्रता जास्त असल्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यामधील नागरिकांना देखील पुढचे चार दिवस काळजीचे आहेत. म्हणजेच पुढच्या चार दिवसामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होणार आहे. यामध्ये अतिवृष्टीचा धोका सर्वात जास्त असू शकतो. काळे व पसरट ढग तयार झाल्यामुळे ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही पण कोल्हापूर जिल्ह्यातील असाल तर कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका, काळजी घ्या, सतर्क राहा. ठाणे जिल्ह्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार, त्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये देखील अतिवृष्टीचा धोका निर्माण होणार आहे. या पावसामध्ये विजांचा कडकडाट असणार आहे. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता खूप मोठी असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागणार. रायगडमध्ये थोड्याफार प्रमाणात पावसाची बरसात चालूच आहे, परंतु आता या पावसाची तीव्रता वाढणार. पुढचे चार दिवस हे रायगड जिल्ह्याला मोठे धोक्याचे असणार आहेत. ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मान्सून पूर्व पावसाने धुमाकूळ घातला होता, परंतु आता येणाऱ्या जूनच्या पावसामुळे रायगड जिल्ह्यामधील नागरिकांचं मोठं हाल होतंय. पुढचे चार दिवस हे मोठे धोक्याचे असणार आहेत. रायगड जिल्ह्याला अतिवृष्टीचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रायगड जिल्ह्यामधील पावसाची तीव्रता वाढणार असून रायगड जिल्ह्यामधील नागरिकांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागू शकतं. रत्नागिरी जिल्ह्याला देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. ढगफुटी सदृश पाऊस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पडणार. रत्नागिरी जिल्ह्याला देखील पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढच्या काही तासांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होण्यास सुरुवात होईल, त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तुमच्याही जिल्ह्याचं नाव या आठ जिल्ह्यामध्ये असेल तर नागरिकांना तुम्हाला सतर्क राहावं लागेल, काळजी घ्यावी लागेल, कारण या पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. सुट्टीवरून परत आलेल्या पावसाचा वेग जास्त आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहा, काळजी घ्या.